ते उत्सवांचा उत्सव गणेश उत्सव आणि गणेश उत्सव आपल्याला सुखकर आणि सुगंधमय करायचा असेल तर शिरूर येथील सद्गुरू कृपा अगरबत्ती हाऊसला भेट द्या. शिरूर शहरातील एक नामांकित अगरबत्ती हाऊसमध्ये शिरूर या ठिकाणी 200हून अधिक अगरबत्तींच्या आपल्याला नमुने या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. सद्गुरू कृपा अगरबत्ती हाऊस, हाऊसच नव्हे तर अगरबत्ती मॉल म्हणावं लागेल. या ठिकाणी आपल्याला हेमा, अभिमान, निखिल, सत्या अशा विविध प्रकारच्या अगरबत्ती या ठिकाणी पाहायला मिळतील. त्याबरोबर आपल्याला देवासाठी लागणारे तेल, धूप, कप धूप हे सर्व आपल्याला पाहायला मिळतीलच. त्याबरोबर आपल्याला देवासाठी खास आकर्षक असा कापूरही या ठिकाणी भेटेल. एक सर्वात महत्त्वाचा म्हणजे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळेल तो भीमसेन कापूर, जो आरोग्यालाही अतिशय उत्कृष्ट आणि चांगला असेल. त्याबरोबर वातींचं या ठिकाणी मोठे भांडार या ठिकाणी ठेवलेलं आहे. असं एक शिरूर येथील सद्गुरू कृपा अगरबत्ती मॉल हाऊस आपण म्हणावं लागेल. या ठिकाणी उत्कृष्ट अशा प्रकारच्या अगरबत्ती आपल्याला पाहायला मिळतील. त्याबरोबर सद्गुरू महाराजांचे दर्शनही आपण या ठिकाणी घेऊया. पाहू शकताय, हा मॉल शिरूरमध्ये एवढा मोठा आहे, एवढा मोठा मॉल आपल्याला कुठेच पाहायला मिळणार नाही. अतिशय सुंदर गणेश उत्सव आपला सर्वांचा सणांचा राजा आहे आणि या सण आपल्याला सुगंधमय करायचा असेल तर शिरूर येथील सद्गुरू कृपा अगरबत्ती हाऊसमध्ये यावे अशी सर्वांना नम्र विनंती. अरे विसरलोच की हा उदबत्ती मॉल, उदबत्ती हाऊस नक्की कुठे आहे हे आपल्याला सांगायचं विसरलोच की शिरूर शहरातील हलवाई चौक येथील शिरूरचा राजा हलवाई गणेश मंदिराच्या शेजारी हा मॉल आहे. या ठिकाणी सर्वांनी भेट द्यावी.